तालुक्यातील नाथापूर शिवारातील साई पेट्रोल पंपावर 2,50,000 रुपयाची ऑफिसमध्ये चोरी झाल्याची घटना घडली आहे. सदर घटना दिनांक 5/6/2024 रोजी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक 6/6/2024 रोजी 9 वाजून 17 मिनिटांनी सकाळी पिंपळनेर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज शुक्रवार दिनांक 7 जून रोजी सायंकाळी 6 वाजता माध्यमांना माहिती देण्यात आली आहे. पिंपळनेर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या नाथापूर शिवारातील साई पेट्रोल पंप या ठिकाणी फिर्यादी हे ऑफिसमधील टीव्हीच्या मॉनिटरच्या खाली कपाटातील ड्रायव्हरमधील ठेवलेले पेट्रोल व डिझेल विक्री केलेले रोख रक्कम 2,50,000 रुपये ही ऑफिसच्या दरवाजा उघडा असताना कोणीतरी अज्ञात चोरट्याने आत प्रवेश करून रोख रक्कम चोरून नेली. म्हणून या प्रकरणी फिर्यादी युवराज वसंतराव शिंदे, वय 35 वर्ष, व्यवसाय पेट्रोल पंप मॅनेजर, राहणार चिंचाळा, तालुका वडवणी, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याच्या विरोधात कलम 380 भादवीनुसार पिंपळनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस हवालदार मिसाळ हे करत आहेत.